तुकाराम महाराज या अभंगात सांगतात, भगवान विष्णू गरुडावर आरूढ झालेले आहेत. त्यांच्या अंगावर पिवळा पितांबर वस्त्र आणि रंग सावळा मोहक असा आहे. हे रूप इतकं सुंदर आहे की पाहणाऱ्याचे डोळे त्यावर खिळून राहतात. पुढे म्हणतात, त्यांच्या गळ्यात वैजयंती माळा आहे. शरीराचा रंग मेघासारखा काळा निळसर आणि त्या मान माळेच्या प्रकाशात भगवानाचे रूप अधिकच तेजस्वी दिसते. त्यानंतर महाराज म्हणतात, भगवानाच्या मस्तकावर चमकणारा मुकुट आहे, जो कोटी सूर्याच्या प्रकाशासारखा झळकतो. गळ्यात कौस्तुभमणी लटकत आहे, जो निर्मळ आणि तेजस्वी आहे. देवाच्या श्रीमुखावर अनंत आनंद आहे. त्याच्या डाव्या त्यांच्या डाव्या बाजूला सुंदर रखुमाई देवी उभी आहे, जी त्यांच्या सौंदर्याला अधिक शोभा आणते. देवाच्या दोन्ही बाजूला उद्धव आणि अक्रूर उभे आहेत. सनक, सनंदन, सनातन हे ऋषी त्यांच्या रूपाचं वर्णन करताना थकतात आणि शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, अशा माझ्या पांडुरंगासारखा दुसरा कोणीच नाही. तोच माझा खरा सखा, तोच माझा सोबती, तोच माझा देव. हा अभंग केवळ वर्णन नाही, तर एक भक्ताच्या हृदयातून उमटलेली प्रेम भक्तीची गीते आहेत. तुकाराम महाराजांनी जे रूप पाहिलं ते डोळ्यांनी नाही, तर अंतःकरणाने पाहिलं. त्या पांडुरंगात त्यांना सर्व विश्वाचं तेज, प्रेम आणि शांती दिसली. तुका म्हणे नव्हे अनिका सारिका, तोची माझा सखा पांडुरंग. ही ओळ आपल्याला सांगते, देवावर प्रेम हेच खरी भक्ती आहे.